नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक बी एस सी नर्सिंग चार वर्षांचा कोर्स, जी एन एम तीन वर्षांचा कोर्स, ए एन एम दोन वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील साडेसात एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस रोजी कणकवली कांबळे गल्ली बाबा भालचंद्र नगर गणपती साना येथे कातकरी समाजाच्या वस्तीमध्ये माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे सल्लागार, पदाधिकारी व सदस्य मंडळींनी भेट दिली. सर्व मंडळाचे आधारस्तंभ व ज्येष्ठ पत्रकार अशोक काका करंबेळकर यांच्या संकल्पनेतून सल्लागार दादा कुडतरकर, सल्लागार व शालेय मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय मालणकर यांच्या हस्ते मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत गणपती साना येथे गेली कित्येक वर्षे वस्तीला असणाऱ्या कातकरी समाजाच्या सर्व कुटुंबांना सोलापुरी चादर आणि बेडशीट आदरपूर्वक भेट दिली. यावेळी अविनाश गावडे, बाबूराव घाडीगावकर, विशाल राजपूत, महेश मेस्त्री, भगवान कासले, प्रभाकर कदम, लक्ष्मण महाडिक, सईद नाईक, हेमंत नाडकर्णी, महेश वायंगणकर, प्रसाद उगवेकर, प्रसाद पाताडे, सचिन कुवळेकर, इन्शुरन्स सल्लागार साळसकर, निखारगे, मोडक यांच्यासहित सर्व मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. दादा कुडतरकर यांनी असे प्रतिपादन केले की माऊली मित्रमंडळ, जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ यांच्या सौजन्याने आज येथे चादर व बेडशीट देऊन जो सन्मान करण्यात आला आहे आणि संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे माऊली मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते कार्य करत आहेत. तसेच यापूर्वीही पेडणेकर यांच्या मंडळांनी सर्व स्तरातील व्यक्तींचा सत्कार सन्मान केलेला आहे. संजय मालणकर यांच्याबद्दलही दादा कुडतरकर यांनी गौरवोद्गार व्यक्त करून मालणकर यांच्या कार्याची प्रशंसा केली. सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर यांनी असे म्हटले की या समाजाच्या सोबतच राजू पेडणेकर आणि मी लहानाचे मोठे झालो. आमचा जन्मच या बाबा भालचंद्र नगरीत झाला, कांबळे गल्लीत झाला. त्यामुळे या समाजाच्या सर्व व्यथा चिंता आम्ही जाणतो आणि सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे हे बांधव नदी किनाऱ्यावर बसलेले असल्यामुळे त्यांना ब्लँकेटची आवश्यकता ओळखून राजूने या समाजासाठी ही भेट दिली. तसेच मालणकर यांनी सर्व मंडळाचे आभार मानले. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर, संजय मालणकर, दादा कुडतरकर यांनी तसेच सर्व मित्रमंडळाच्या पदाधिकारी व सदस्य मंडळींनी कातकरी समाजाच्या वस्तीची पाहणी करून शासन दरबारी पाठपुरावा करून आवश्यक त्या मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू असे राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी आश्वासित केले.
राजेंद्र पेडणेकर हे माऊली मित्र मंडळाचे सर्वे सर्व आणि त्याचे सर्वच या ठिकाणी असणारे परममित्र आणि साथीदार जे या ठिकाणी समाजसेवेची बांधिलकी राखून काम करत असतात. फार मोठं कार्य आहे हे, कारण अशा तऱ्हेच्या उपेक्षित लोकांना सहकार्य करणं, तसंच यापूर्वीसुद्धा माऊली मित्र मंडळाने अंध, अपंग, मतिमंद, दिव्यांग सर्व स्तरातील कला, क्रीडा, शिक्षण, आरोग्य सर्व क्षेत्रातील जे कोण नामवंत लोक आहेत, तसेच काही उपेक्षित लोक आहेत, त्यांची सामाजिक बांधिलकीतून दृष्टिकोनातून नेहमीच सेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत. माऊली मित्र मंडळाचे आमचे श्री राजेंद्र पेडणेकर यांचा वाढदिवस पुढे आहे, पण गेले वर्षभर हे राजेंद्र पेडणेकर तसंच आमचे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक लोकनेते सन्माननीय संजय मालणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या दोघांची सेवा ही सर्व कणकवली कुठे संपूर्ण जिल्हाभर सर्वश्रुत आहे. संजय मालणकर सुद्धा जे काम करतात ते कोणी करणार नाही इतकं असं अत्यंत असं प्रेरणादायी काम आहे. जास्ती मी बोलत नाही. ह्या माऊली मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी कातकरी मित्र मंडळ कातकरी समाजाचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांना यापुढे चांगलं सुख समृद्धी सर्वांनाच मिळू दे, चांगलं आरोग्य त्यांना मिळू दे, त्यांची मुलं शैक्षणिकदृष्ट्या पुढे येऊ देत, अशा संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. याबद्दल मी माऊली मित्र मंडळ आणि समस्त जे व्यापारी भाजी मित्र मंडळ आहेत त्यांचे आभार मानतो.
राजेंद्र पेडणेकर आणि मी ह्या वस्तीत लहानपणापासून वागलेले असो. लहानपणापासून ह्यांच्यावर आमची संगत झालेली आहे. त्यामुळे त्यावेळी अवस्था यांची काय होती आणि आता कशी आहे ह्या राजू पेडणेकर मी चांगले जाणतो. आज राजू पेडणेकर याचो साठो वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त गेली वर्षभर असे कार्यक्रम चालू आहेत. मतिमंद असो, गोरगरीब असो, अधिकारी असो, सगळ्यांका हेचो सत्कार कर, त्याचो सत्कार कर, प्रत्येकाक कसा मोठा करू घेत ता त्यांनी आजपर्यंत केला आणि आताही करता. आज जो ह्यो ह्यांचो शाल श्रीफळ नाही, आज त्यांका खऱ्या थंडीची गरज. हे नदीकाठी राहणारी माणसं आहेत सगळी, ही वस्ती नदीकाठी राहणारी आहे आणि ह्या ह्या वस्तीत ब्लँकेटची खरी गरज, ती काळाची गरज ओळखून राजेंद्र पेडणेकरने आपलो वाढदिवस ह्या गोरगरिबांच्या वस्तीत कातकरी समाजाच्या समाजात राहून तो हे कार्यक्रम करता. असाच राजू पेडणेकर एका एकशे एक वर्ष लाभो आणि ती एक एक वर्ष आम्ही सगळ्यांनी आनंदात साजरी करू. त्याचबरोबर त्याचे सर्व व्यापारी भाजी मंडळ याच्या साथीगत आणि त्या साथीनं त्या सगळ्या शक्य होता. अशा राजू पेडणेकराक खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे कातकरी समाजा ज्या काय त्यांनी आज दान दिल्यान त्या त्याचा यशस्वी लाभो. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.